राजुरी या ठिकाणी नवीन साखर कारखाना होतोय, कसं पाहता तुम्ही याकडे?
नवीन साखर कारखाना पुन्हा तेच कारखाना जर तिथं होत असेल तर त्यांनी शासनाच्या ज्या काय परवानग्या आहेत त्या प्राप्त करून ते कारखाना तिथं चालू करतात. स्थानिक लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय तो कारखाना त्यांनी चालू करू नये ह्या मताचा मी आहे. स्थानिक लोकांचं म्हणणं काय काय ते शांतपणे त्यांच्याबरोबर बोलून करावं. आडमुठ्यासारखं ॲरोगन्सीने जर करायला जर गेलात तर ते योग्य राहणार नाही. पण त्या कारखान्यामुळं जर स्थानिक लोकांना जर अडचण निर्माण होणार असेल तर त्याचा मला त्याला त्याचा विरोध असणार आहे. स्थानिक अडचणी काय काय होतात? पोल्युशनचा त्रास होतो, दुर्गंधित पाणीचा त्रास होतो, ते कोजळीचा त्रास होतो. त्याच्या प्रोव्हिजन्स त्यांनी केल्यात का, ते राखणार आहेत का, नेमकी कसं कसं पोल्युशनचे नॉर्म्स आहेत हे लोकांना विश्वासात घेऊन त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि नसन तसं काय होणार किंवा नसनच तुम्ही सांगणार आणि नुसतं रेटून नेणार असेल तर हे बरोबर नाही.